डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. पुनीत बालन ग्रुप सादर तालचक्र पुणे आणि अनाहत एक कलासृष्टी अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानं नगर शहरामध्ये 31 ऑगस्टला सायंकाळी 6:30 वाजता Nandanvan lawns, new Tilak road इथं नगरच्या मातीत जन्मलेल्या स्वरचित गीत रचनांचं सादरीकरण आणि नवनगरी सूर तसेच पंडित विजयजी घाटे यांच्या संकल्पनेतून तयार झालेला कार्यक्रम तालदिंडी हा सादर होणार आहे. या पार्श्वभूमीवर शहराचं ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात या कार्यक्रमाच्या पोस्टरचं अनावरण श्री विशाल गणेश मंदिर देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, पुजारी संगमनाथ महाराज यांच्या हस्ते झालं. नवनगरी सूर या कार्यक्रमात नगरमधीलच कलाकार सहभागी होणार आहेत. तर तालदिंडी या कार्यक्रमात पद्मश्री पंडित विजय घाटे, सुप्रसिद्ध बासरीवादक अमरजी ओक, पखवाजवादक ओंकार दळवी, संवादिनी वादक अभिषेक शिनकर, सुप्रसिद्ध नृत्यांगना शीतल कोलवालकर, तबलावादक सागर पटोकर, युवा पिढीतील आश्वासक गायक सुरंजन खंडाळकर आणि विनायक रामदासन, सुप्रसिद्ध निवेदक मिलिंद कुलकर्णी हे सर्व पुणे येथील कलाकार आपली कला सादर करणार आहेत. तरी सर्व नगरकर रसिकांनी, संगीत साधकांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असं आवाहन अनाहतच्या वतीनं केलं गेलंय.
जो 31 तारखेला मैफिलीचा कार्यक्रम नगर शहरामध्ये होत आहे, आत्ताच त्याचं विमोचन करण्यात आलेलं आहे आणि नगर शहरामध्ये जी एक सांस्कृतिक भूक आहे ती भूक भागवण्याचा प्रयत्न या निमित्तानं शास्त्रीय संगीताच्या माध्यमातून, जी सध्या शास्त्रीय संगीत काही अंशी लोप पावत चाललेला आहे, परंतु नगर शहरामध्ये अशा प्रकारचे प्रयत्न डॉक्टर करंदीकर असो, आपले पवन नाईक असो आणि त्यांचे सर्व सहकारी असो, कोणत्या ना कोणत्या निमित्तानं नगर शहरामध्ये सातत्यानं कार्यक्रम घेत असतात. वास्तविक पाहता ज्या प्रमाणामध्ये त्यांना पाठबळ मिळायला पाहिजे तसं पाठबळ न मिळताही त्यांचा एकंदरीत जो हौसला आहे तो बुलंद आहे आणि त्याच्यामुळं मी माळीवाडा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचा हा अनाहतचा कार्यक्रम जो 31 तारखेला ते घेत आहेत, सर्व नगरकरांनी या श्रवण भक्तीचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती देखील या निमित्ताने करतो.
मी पवन नाईक आणि आज आपल्यासमोर माझ्या समवेत डॉक्टर नीरज करंदीकर आहेत, जे संगीतकार म्हणून ज्यांचं एक विशेष योगदान आहे संपूर्ण भारतामध्ये. आणि नवीन सूर, नवनगरी सूर घेऊन आम्ही येत्या 31 तारखेला शनिवारी आपल्याबरोबर येत आहोत. अहमदनगरमधील सर्व रसिक भरभरून याला प्रतिसाद देतील याची खात्री. आणि त्या कार्यक्रमानंतर लगेच सुंदर तालदिंडी आपल्याला ऐकायला मिळणार आहे, पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये गायन, वादन, नृत्य असा त्रिवेणी संगम आहे. तर ह्या नवीन सूर आणि अभिजात प्रयोगाला आपण विशेष प्रयोग आणि विशेष प्रतिसाद द्याल अशी खात्री आहे. मी नगरकरांना आवाहन करतो, आपलं नवीन ह्या कार्यक्रमाचं तिकीट नक्की बुक करा आणि नवनगरी सूर आणि तालदिंडीला विशेष प्रतिसाद द्या.
अनाहत एक कलासृष्टी या नव्यानेच नगरमध्ये स्थापन झालेल्या संस्थेतर्फे 31 ऑगस्ट 2024 रोजी एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये नगरच्या मातीत तयार झालेला एक आगळा वेगळा कार्यक्रम नवनगरी सूर हा कार्यक्रम नगरचे प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर नीरज करंदीकर आणि सुप्रसिद्ध सुफी गायक पवन नाईक सर सादर करणार आहेत. त्यानंतर ज्येष्ठ तबलावादक गुरु पद्मश्री पंडित विजय घाटे यांच्या अनोख्या संकल्पनेतून तयार झालेला एक कार्यक्रम तालदिंडी हा कार्यक्रम नंदनवन लॉन्स येथे दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी शनिवारी सायंकाळी 6:30 वाजता सादर होणार आहे. तरी मी सर्व नगरकर रसिकांना, संगीत कला साधकांना, संगीत शिक्षकांना, कलाकारांना, सर्व कलाक्षेत्रातील कला साधकांना विनंती करतो की आपण सर्वजण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. कार्यक्रमाचे ज्या देणगी प्रवेशिका आहेत त्या नगरमध्ये विविध ठिकाणी आपल्या इथे उपलब्ध होणार आहेत आपल्यासाठी. तसेच आपल्याला काही फोन नंबरच्या संपर्काच्या माध्यमातून सुद्धा देणगी प्रवेशिका आपल्याला मिळणार आहेत. तर जरूर जरूर सर्व रसिकांनी, सर्व कला साधकांनी या संगीत मैफिलीचा आनंद घ्यावा. शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 संध्याकाळी 6:30 वाजता नंदनवन लॉन्स, टिळक रोड, अहिल्यानगर.
यावेळी सुफी गायक पवन नाईक, डॉक्टर नीरज करंदीकर, डॉक्टर दीप्ती करंदीकर, प्रसाद सुवर्णपाठकी, अविनाश शिरापुरी, विलास बडवे, चंद्रकांत पंडित, संतोष खोल्लम, अमित डोंगरे, अभिजित अपस्तंभ, वेदांत कुलकर्णी, मोहिनी खोल्लम, राधिका सुवर्णपाठकी, श्रेया सुवर्णपाठकी, स्नेहा कुलकर्णी यांची उपस्थिती होती.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.